शेट, काय नाव आपलं?
संजय सुभाष कुऱ्हाडे.
हा कोणता एरिया आहे इकडं?
हा आळे कैचनमळा, निमशेमळा रोड.
का आता ऊस तोड करताना काय तुम्हाला पिल्लांच्या आढळण्यात आले, कसं काय?
याची तरसाची पिल्लं मिळालेली आहे तिथं दोन.
हं.
ती लहान आहेत अजून, आत्ताशी डोळे उघडलेले आहेत त्यांचे.
हां हां.
तर ऊस तोडताना या कामगारांना ते दिसलेले आहे तिथे आणि सकाळी वन विभागाचे कर्मचारी बोलावले होते इथे, तर ते पाहून गेलेत. तर ते म्हणजे आम्हाला वाटलं पहिलं बिबट्याची पिल्लं आहेत, पण ते वन विभागाचे अधिकारी आल्यावर त्यांनी सांगितलं ही तरसाची पिल्लं आहे.
कर्मचारी, हां. काय त्रास होतो का तरसाचा इकडे काय?
अजून तरी नाही त्रास दिलेला तरसानी.
म्हणजे पाळीव प्राणी वगैरे हेच नेऊ शकतात ते.
हो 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 अजून तसा
आता आपण हे पाहिलं की आता काहीतरी अ, साडेसहा वाजता, पाच वाजता डायरेक्ट तरस या ठिकाणी येते ओपनमध्ये, अ, दहशत निर्माण करते.
हो हो
काय याचा उपाययोजना केल्या पाहिजे का? बिब तुम्हाला वन विभागाने काय याची हे कल्पना दिली नाही का?
नाही, तशी काही कल्पना दिली नाही, पण सकाळी त्यांना बोलवलं होतं इथे, तर ते पाहून गेलेत.
हां हां.
ते म्हटले काही इथे काही हे करू नका. त्यानंतर ते तरस येऊन ते पिल्लं घेऊन जाईल,
हां हां. म्हणजे छोटाली पिल्लं आहेत, हात नका लागू, ते घेऊन जातील म्हणून.
मग घेऊन जातील ते.
कसं काय आता पुढील ऊस तोडायचा राहिलाय, कसं काय?
ते चालू आहे, कामकाज चालू आहे, काही प्रॉब्लेम नाही काही.
कामकाज चालू आहे. हो, लक्ष ठेवा बरं.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.